जामखेडमध्ये रात्री सव्वा दहाच्या सुमाराला एका हॉटेल व्यावसायिकाच्या मुलावर गोळीबार झालाय. अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्यानं त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसलाय. त्यामुळे भीमा नदीवरचा उमराणी बंधारा तुडुंब भरला. एकशे तेहतीस कोटी रुपये खर्च करून हा बंधारा बांधण्यात आलाय. तीस फूट उंचीच्या या बंधाऱ्याची पाऊण टीएमसी पाणी साठवण्याची क्षमता आहे. सोलापूर जिल्ह्यात या बंधाऱ्यामुळे दहा हजार एकशे वीस एकर क्षेत्राला सिंचनाचा फायदा होणार आहे. बार्शी तालुक्यात पंचनाम्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागली. साकत येथील भुईमूग, उडीद, काकडी, आंबा तसंच ज्वारीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सातारा जिल्हा नियोजन समितीच्या वार्षिक निधी अंतर्गत पोलीस दलाच्या सोळा स्कॉर्पिओ, सोळा स्कूटी आणि तीन मोठ्या पोलीस व्हॅन बसेसचं लोकार्पण करण्यात आलं. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते लोकार्पण झाले. यावेळी पोलीस अधीक्षक तुषार दोशींसह जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. अहिल्यानगरमध्ये गेल्या तीन ते चार दिवसांपासून पावसानं उसंत घेतली. त्यामुळे खरीपाच्या मशागतीला वेग आलाय. ट्रॅक्टर आणि बैलजोडीच्या साहाय्यानं रान तयार केलं जाते. तसंच बी बियाणं, खतं आणि औषध खरेदीची तयारीही सुरू झाली आहे.